तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं टीच विथ प्रतिभा या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, ब्रेकिंग न्यूज, कर्मचारी आणि पेन्शनधारकाच्या हितासाठी सुप्रीम कोर्टाचा मोठा निर्णय, या महिन्यात मिळणार लाभ. ती संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी teach with Pratibha channel subscribe करून बेल आयकन दाबायला विसरू नका. चला तर बघूया ब्रेक कर्मचारी आणि पेन्शनधारकाच्या हितासाठी सुप्रीम कोर्टाचा कोणता निर्णय घेतलेला आहे. तर इथे तुम्ही बघू शकता हायकोर्ट न्यूज. तर बघा, लाखो कर्मचारी आणि पेन्शनधारकाच्या हितासाठी सर्वोच्च न्यायालयाने महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे किंवा या अंतर्गत त्यांना पेन्शनचा लाभ मिळेल. याशिवाय करारादरम्यान दिल्या जाणाऱ्या सेवेचीही पेन्शनमध्ये गणना केली जाईल आणि याचाच लाभ पेन्शनधारकांना दिला जाईल. सर्वोच्च न्यायालयाने याचिकाकर्त्याला चार महिन्यांसाठी लाभ देण्याचे आदेश दिलेले आहेत. बघा, दोन हजार नऊमध्ये आयुर्वेदिक औषध पदासाठी कंत्राटी पद्धतीने नियुक्त केलेल्या कर्मचाऱ्यांना नियमित करण्यात आले होते. याचिकाकर्त्या पतीचे तेवीस जानेवारी दोन हजार अकरा रोजी निधन झाले. निवृत्त वेतनासाठी याचिकाकर्त्याच्या वतीने राज्य सरकारकडे अर्ज करण्यात आला होता. निवृत्ती वेतनासाठी कंत्राटी सेवा मोजता येणार नाही असा युक्तिवाद करून राज्य सरकारने अर्ज फेटाळला होता. उच्च न्यायालयाच्या आदेशाला सर्वोच्च न्यायालयाच्या मान्यतेने याचिकाकर्ते व इतर कर्मचारी हायकोर्टाने दिलेली निर्णयात आयुष्यभर सुखाच्या दिवसात कमी पगारात कंत्राटी पद्धतीने दिल्या जाणाऱ्या सेवेचा फायदा राज्य सरकारने केल्या म्हटल केल्याचे म्हटले होते. अशा स्थितीत या कालावधीत दिलेल्या सेवेची पेन्शनसाठी मोजणी न करणे हे राज्य सरकारच्या अनु अनुचित व्यवसाय पद्धती दर्शवते. वास्तविक सव्वीस डिसेंबर दोन हजार एकोणीस रोजी उच्च न्यायालयाचे वरिष्ठ न्यायाधीश तरलोक सिंह चौहान आणि बरोलिया यांच्या खंडपीठाने आयुर्वेदिक डॉक्टरांच्या विधवा शीला देवी यांच्या याचिकेवर पेन्शनमध्ये कंत्राटी सेवा जोडण्याचा निर्णय दिला होता. कंत्राटी कर्मचाऱ्यांना पेन्शन नियमात दिलासा कसा मिळाला मिळणार? तर बघा, सुनावणीनंतर अंती सर्वोच्च न्यायालयाने आदेश दिले आहे की जे कर्मचारी दोन हजार तीन पूर्वी करारावर होते आणि दोन हजार तीन नंतर त्यांना नियमित नियमितीकरणाचा लाभ देण्यात आला आहे अशा सर्व कर्मचाऱ्यांकडून पर्याय घेण्यात यावा. त्यानंतर लगेचच त्यांची पेन्शन निश्चित करण्यात यावी आणि संपूर्ण प्रक्रिया चार महिन्यात पूर्ण करावी. सुप्रीम कोर्टाने हिमाचल सरकारला चार महिन्यात लाभ देण्याचे आदेश दिले आहेत. या खटल्याची सुनावणी करताना पेन्शनसाठी कंत्राटी सेवा मोजण्याचा निर्णय पूर्णपणे योग्य असल्याचे सांगण्यात आले आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयामुळे शेकडो कर्मचाऱ्यांना पेन्शनचा लाभ मिळणार आहे. या निर्णयामुळे कंत्राटी सेवा पेन्शनसाठीही मोजली जाणार आहे. ज्याची एकूण नियमित सेवा किमान पेन्शनसाठी कमी होती त्यांनाही आता वाढीव पेन्शनचा लाभ मिळणार आहे. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश रवींद्र भट्ट आणि अरविंद कुमार यांच्या खंडपीठाने राज्य सरकारचे अपील फेटाळून लावले आहे.
त्यानंतरची महत्त्वाची न्यूज बघा. दिनांक वीस जुलै दोन हजार एकवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये राज्यातील खाजगी अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांमधील व अध्यापक विद्यालयातील शिक्षकांना लागू करण्यात आलेल्या त्रिस्तरीय वेतनश्रेणीच्या अनुषंगाने अद्ययावत प्रशिक्षणामध्ये अंशतः बदल करून ती प्रशिक्षण कार्यक्रमाच्या विकासानंतर प्रत्यक्षात दिनांक एक जून दोन हजार बावीसपासून प्रशिक्षण सुरू करण्यात आल्याने तसेच प्रशिक्षण सुरू झाल्यानंतर प्रशिक्षण पूर्ण करून प्रमाणपत्र मिळवण्यासाठी पंचेचाळीस दिवसाचा अवधी देण्यात आल्याने वरिष्ठ व निवड श्रेणीत पात्र दिनांक एकतीस पाच दोन हजार बावीस अखेर सेवानिवृत्त तसेच काही प्रकरणी दिनांक एकतीस सात बा दोन हजार बावीस अखेर सेवानिवृत्त तसेच काही प्रकरणी दिनांक एकतीस सात दोन हजार बावीस अखेर सेवानिवृत्त शिक्षकांना सेवांतर्गत प्रशिक्षणाची संधी उपलब्ध झालेली नाही. तर अशा प्रकारे ह्या आजच्या ब्रेकिंग न्यूज होत्या. तर अशाच नवनवीन बातम्या आणि तसेच योजनाबद्दल माहिती जाणून घेण्यासाठी टीच विथ प्रतिभा चॅनलला सबस्क्राईब करा.